नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत. पहिल्यांदा सर्व सुरक्षा रक्षकांना माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व सुरक्षा रक्षक बांधव, private sector, Maharashtra police force, army, BSF, CISF, Maharashtra राज्य सुरक्षा महामंडळ या सर्व सुरक्षा मंडळांना, आर्मी फोर्स व पोलीस प्रशासन यांना माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. तरी आज मी नाईट करून घरी आलो होतो. घरी आल्यानंतर मी 2-1 तासाने ध्वजारोहणसाठी गेलो होतो मुलींना घेऊन. तरी वर्दीवर मी व्हिडिओ काढत नाही आहे, सिव्हिलवर आहे, नाईट आहे आज माझी. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा परत विषय आपला असा होता की आपले जे 40 रुपये कट झालेले कामगार कल्याण मंडळच्या याच्याने फंड येतो, तर तो फंड जर बाकीच्या जिल्ह्यांना कटिंग होत नसेल तर पाठपुरावा करणं तुमचा गरजेचं आहे. सुरक्षा रक्षकांना मला एकच विनंती आहे, पाठपुरावा करा, बोर्डात जाऊन अध्यक्ष व सचिव यांना भेटा आणि विचारा की ठाण्यामध्ये, जळगाव, नंदुरबार आणि धुळे ह्या जिल्ह्यांमध्ये तो फंड कट होतो आहे 40 रुपयाचा, तर आमच्या बी मंडळामध्ये कट करण्यात यावा, जेणेकरून तुम्ही पुढच्या वर्षी कबड्डी, कुस्ती म्हणजे ज्या ज्या कामगार कल्याण मंडळ राबवणार क्रीडा, त्या क्रीडांमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. मित्रांनो, आता यावर्षी फर्स्ट टाईम ठाणे जिल्हा कबड्डी खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहे. याच्या अगोदर धुळे, नंदुरबार, जळगाव इथले सुरक्षारक्षक विजू देवरे यांनी मागच्या वर्षी कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. तर एकच मंडळ असं होतं आपल्या 15-16 जिल्ह्यांमधून की त्या मंडळामध्येच कटिंग होत होती. ठीक आहे. तरी आता सेकंड मंडळ आहे ते ठाणे जिल्हा आहे. तरी मला पुण्यावाल्यांना बी सांगायचं आहे, नाशिकवाल्यांना, नागपूर, अमरावती, बुलढाणा, सोलापूर, सातारा, सांगली जेवढे बी असतील बाकीचे मंडळ राहिलेले, सुरक्षा रक्षकांच्या पेमेंट स्लिपमध्ये जर 40 रुपये कट होत नसतील, ते डिसेंबरमध्ये कट होतात, वर्षाला एक वेळा कट होतील ते, एक किंवा दोन वेळा कट होतील. तर ते आपल्याला बघायचं आहे. जर सपोज कटिंग होत नसेल मित्रांनो, तर कटिंग करायला लावा बोर्डाला, म्हणजे तो जो फंड आहे तो कामगार कल्याण मंडळमध्ये आपला जमा होणार आणि मग आपण त्याच्या खेळायसाठी पात्र राहणार.
कारण की आपल्याला पेमेंट स्लिपचं दाखवावं लागतं तिथं की तुमचं मंडळ कट करतं आहे का, म्हणजे निधी देतं आहे का त्या कामगार कल्याण मंडळाला, निधी असते मित्रांनो ती. तर मित्रांनो, हा आता आजचा संडेच आहे, 26 जानेवारी असल्यामुळं ऑफिस बंद आहेत. तर उद्या मला कबड्डीसाठी फॉर्म भरायला जायचं आहे कामगार कल्याण मंडळमध्ये. तिथून मंडळात येऊ, पहिले मंडळात येणार ठाणे जिल्हा मंडळात, तिथून मग कामगार मंडळात जाणार आहेत आम्ही. तिथं गेल्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला आपली जी टीम आहे उद्या संध्याकाळी ती फायनल होईल. आणि ज्या कबड्डी खेळण्यासाठी जे सुरक्षा रक्षक उत्सुक आहेत ठाणे जिल्ह्यातून, त्यांनी पटापट आज संध्याकाळपर्यंत माझ्याकडे तुमचं नाव, पेमेंट स्लिपची झेरॉक्स आणि आधार कार्ड हे मला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. आणि मित्रांनो, 530 रुपये पाठवायचे. 530 रुपये कशासाठी? आपल्याला कबड्डी खेळण्यासाठी तिथं म्हणजे कबड्डीचा जो स्पोर्ट्सचा ड्रेस असतो ना, तो आपल्याला घालायचा आहे. आता फर्स्ट टाईम असल्यामुळे आपल्याला ठाणे मंडळ देऊ शकत नाही. पुढच्या वर्षी आपल्याला सर्व किट भेटणार. कुस्ती खेळणाऱ्यांसाठी कुस्तीचं पण किट असेल, कबड्डीवाल्यांसाठी पण कबड्डीचं किट असेल. पण आता सध्या आपल्याला फर्स्ट टाईम असल्यामुळे ठाणे जिल्ह्यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत, जे त्याच्यात पार्टिसिपेंट होणार आहेत, त्यांना आपल्या खर्चाने खर्च करायचा आहे अगोदर. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी मग आपल्याला बोर्ड सर्व काही प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यासाठी आपल्या ज्या संघटना आहेत, जास्त करून संजयदादा पाटील यांच्याशी मी म्हणजे बोलणं केलेलं आहे. तर ते बोलले की पुढच्या वर्षी आपण सर्व सुरक्षा रक्षकांसाठी स्पोर्ट्स म्हणजे लेटर मंडळाकडे देणार आहोत की जे जे लागणारं साहित्य, जे किट आहे ते मंडळाकडून देण्यात यावे. कारण की आपण मंडळाकडून खेळायला जाणार आहेत ना मित्रांनो. जर सपोज आपण मॅचेस जिंकल्या कबड्डीच्या, तर मंडळाचं पण नाव होणार आणि त्याच्यात आपलं पण नाव होणार. आणि आपल्याला एक जे काही कामगार कल्याण मंडळमधनं जे भेटणार आहे ट्रॉफी किंवा प्रमाणपत्र जे जे काही येते XYZ, ते आपल्याला भेटेल आणि मंडळाचं पण नाव होणार मित्रांनो. एक सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन होईल की एक ॲक्टिव्हिटी, रोज रोज कामाचं ताण हे ते, त्याच्यामुळे दर वर्षाला ह्या मॅचेस भरतील. आणि माझं असं मत आहे की सर्व सुरक्षा रक्षकांनी याच्यात भाग घ्यावा, ही नम्र विनंती. मित्रांनो, धुळे नंदुरबार जळगाव 2023-2024 फर्स्ट मॅच, 4-3 मॅचेस जिंकलेल्या, एक मॅच हारली होती, तरी काय हरकत नाही, एक स्टार्ट होता. आता आपण ठाणे जिल्ह्यातून बी उतरणार आहेत, तर आपलं पण फर्स्ट टाईम आहे, तर आपण प्रयत्न करणारच आहोत मित्रांनो. बघूया कसं काय. तर आपण जर्किंग म्हणजे टी शर्ट आणि हाफ चड्डी कबड्डीसाठी पॅटर्न तयार केलेला आहे. तर त्याला आपल्याला पर पर्सन 530 रुपये लागणार आहेत याच्यासाठी, टी शर्ट आणि पॅन्टसाठी. तर मी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. जे जे सुरक्षा रक्षक इच्छुक असतील त्यांनी संध्याकाळपर्यंत माझ्याकडे नाव द्यायचं आहे, पेमेंट स्लिप द्यायची आहे आणि आधार कार्ड आणि 530 रुपये मला पे करायचे, की जेणेकरून सोमवारी जर आपला फॉर्म भरला गेला तर लगेच आपण किटसाठी स्पोर्ट्सवाल्याला ऑर्डर देऊ. आपल्याला 14 जणांची टीम तयार करायची मित्रांनो. 14 किंवा 12 जण बी असले तर काही हरकत नाही कबड्डी खेळण्यासाठी. तरी हा व्हिडिओ मी परत याच्यासाठी बनवतो आहे की जे सुरक्षा रक्षक राहिले असतील त्यांना जर उत्साह असेल, जर तुम्हाला वाटत असेल की चला आपण बी भाग घेऊया, काहीतरी नाव कमवू मंडळाचं आणि आपलं बी, तर संध्याकाळपर्यंत माझ्याकडे नाव द्या लवकरात लवकर. आणि राहिला विषय, सर्व ऑल संघटनांना माझ्याकडनं प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या ज्या संघटना आहेत, ऑल संघटना, त्या बऱ्यापैकी सुरक्षा रक्षकांकडून म्हणजे त्यांच्या मदतीने बऱ्याच गोष्टी आपल्याकडनं हे झाल्या मंडळा आपल्या संघटनेकडनं. अशीच तुमची साथ राहू द्या. पुढचं पण पगार वाढीव, बाकीच्या पण गोष्टी आहेत, 16 जिल्हे एकत्र करायचे आहेत आपल्याला, बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. तर त्याच्यासाठी संघटनेंना आपल्याला सपोर्ट करायचा आहे आणि आपल्याला सुद्धा जागृत व्हायचं आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षक फक्त घर आणि ड्युटी आणि ड्युटी आणि घर, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही सुरक्षा रक्षकांना. बरेच सुरक्षा रक्षक आहेत की घरी येऊन टाइमपास करतात. तर प्लीज मित्रांनो, काहीतरी पार्ट टाईम करा, काहीतरी ॲक्टिव्हिटी शरीरामध्ये असू द्या. जसं की आता कबड्डीचं मला जसं समजलं तसं मी लगेच कबड्डीसाठी फोन केलेले बऱ्याच सुरक्षा रक्षकांना. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह कमेंट केल्या, निगेटिव्ह पण कमेंट केलेल्या आहे, पण काय हरकत नाही, असू द्या. पुढच्या वर्षी आपल्याला जास्तीत जास्त ठाणे जिल्ह्यातून सुरक्षा रक्षकांना आपल्याला कबड्डीसाठी आणि कुस्तीसाठी तैनात करायचं आहे मित्रांनो. आपलं मंडळ आपल्याला बळकट करायचं आहे मित्रांनो. जसं MSF आहे तसंच आपलं सुरक्षा मंडळ आपल्याला टॉपला न्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ॲक्टिव्हिटी आणि आपलं हे दाखवावं लागेल ना सोशल मीडियामध्ये. बऱ्याच सुरक्षा रक्षक, बऱ्याच जे अदर पब्लिक आहे त्यांना सुरक्षा रक्षक मंडळ काय हे माहीत नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून आता बऱ्याच जणांना माहिती पडलं आहे सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ काय आहे या गोष्टी. होमगार्ड तर ऑलरेडी पहिल्यापासून होते, त्याच्यामुळे ते माहितीच आहे. पण ह्या जे हे दोन डिपार्टमेंट आहे ह्या बऱ्याच जणांना अजून माहीत नाही आहे. तर मित्रांनो, मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.